बघा, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 516 रुपये आणि 2च वर्षाचं सरळ व्याज 480 रुपये आहे, तर दर व मुद्दल काढा. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना गोष्ट 2 वर्षाची, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज गणित म्हणते 516, सरळ व्याज 480. प्रथमतः 2 वर्षाच्या चक्रवाढ आणि सरळ व्याजातील फरक किती हा प्रश्न आम्ही प्रथमतः मनाशी विचारला पाहिजे. त्यासाठी 516 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज, यामधून 2 वर्षाचं सरळ व्याज 480 ही वजाबाकी करणे. ही वजाबाकी म्हणजे 36 रुपये. 36 रुपये हा व्याजातील फरक आम्हाला सापडतो. व्याजातील फरक आम्हाला सापडतो मात्र 2 वर्षाच्या. ही गोष्ट इथं प्राकर्षानं लक्षात ठेवा. आता प्रश्नामध्ये दरही विचारला, मुद्दलही विचारली. आता दर काढण्यासाठी एक सूत्र आहे याच्या अगोदरच्या बऱ्याच गणितामध्ये. वाटल्यास सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. दर काढण्यासाठी एक सूत्र, व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं सरळ व्याज गुणीला 100 हे सूत्र आहे लेकरांनो. प्रश्नामध्ये 2 वर्षाचं सरळ व्याज दर्शवलं, एका वर्षाचं सरळ व्याज किती बाबा? प्रश्नामध्ये 2 वर्षाचं सरळ व्याज दर्शवलं 480, एका वर्षाचं सरळ व्याज किती? 480 ला 2 न भागा, उत्तर प्राप्त होते 240 रुपये. बरं, संपलं सर, पुढे चला. आम्हाला दर माहीत करून घ्यायचा. पहिला प्रश्न तुम्हाला विचारला दर म्हणजे किती बाबा, तर त्यासाठी लेकरांनो पक्क्या काही गोष्टी लक्षात ठेवा. व्याजातील फरक, वर्षाचं सरळ व्याज वर्षाचं सरळ व्याज, वर्षाचं म्हणजे एका वर्षाचं, याला गुणीला 100, हे दर काढण्यासाठीचं सूत्र आहे. आता व्याजातील फरक किती आहे हो? 36 रुपये 2 वर्षाच्या सरळ आणि चक्रवाढ व्याजातील फरक लक्षात घ्या. आता एका वर्षाचं म्हणजे एक वर्षाचं सरळ व्याज 240 भागीला घ्या आणि याला लेकरांनो 100 गुणीला करा. अशा पद्धतीची ही रचना दर काढण्यासाठी पक्की लक्षात ठेवा. आता पहिली गोष्ट, इथे हे शून्य ये शून्य शून्य काटा, म्हणजे आता 36 गुणीला इकडं 10 राहिलेत आणि छेदस्थानी 24. याला संक्षिप्त करता येते का बघा. 4 सख 24 आणि 4 नम 36, 3 दोन्ही 6, 3 3 9, बे पंच 10 म्हणजे 3 5 उरतात सर. 3 5 15% हा व्याजाचा दर आम्हाला सापडतो. आता व्याजदर 15% सापडला, एका प्रश्नाचं तुमच्या उत्तर प्राप्त झालं. मुद्दल किती हा जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या उत्तराकडे बघा. इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की म द क आणि याला भागीला असता 100. इथं मुद्दल काढायची, म म्हणजे मुद्दल, हे अक्षर असंच राहू द्या. दर नेमका सापडलेला 15. आता 2 वर्षाची गोष्ट, 2 वर्षाचं सरळ व्याज 480, एका वर्षात सरळ व्याज किती बाबा? 240. म्हणून इथं मुदत फक्त 1 वर्ष घ्या. सरळ व्याजाच्या रकान्यामध्ये हे 240 मांडा. सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 भागीला. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता 240 कडे येताना हे 100 गुणीला स्वरूपात समोर 15 1 15 आणि त्याच्यासोबत म गुणीला. लक्ष द्या, 240 आणि 100 हा गुणाकार करून टाका. हा गुणाकार कसा होईल? 24,000. आता समोर 15 म, मला एकटं करा. 24,000 कडे येताना हे 15 भागीला स्वरूपात समोर एकटा म आणि हा भाग जातो लेकरांनो 1600न, 1600 रुपये हे म म्हणजे प्रश्नामध्ये विचारलेली मुद्दल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये माझ्या हितासाठी नव्हे तुमच्या हितासाठी अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.